कोल्हापूर सातारा दरम्यान चालवणार 28 विशेष गाड्या. अजित पवार गटाकडून गाण्याचा व्हिडिओ लॉन्च. सुनीता विल्यम्सला फेब्रुवारी 2025 पर्यंत अंतराळात राहावे लागणार. लव जिहाद विरोधी कायदा तातडीने करा, हिंदू राष्ट्र समिती आक्रमक. विनेश फोगाटला सिल्वर मेडल द्या, अमेरिकन गोल्ड मेडलिस्टची मागणी. नमस्कार, मी प्रियंका आणि आपण पाहताय Sudarshan मराठी. लासलगाव येथे सर्वे नंबर 93 मध्ये रात्री 10च्या सुमारास सार्वजनिक ठिकाणी मित्राचा वाढदिवसाचा केक तलवारीने कापला व सदर फोटो स्टेटस ठेवला. त्यावरून हातात असलेल्या हत्यारावरून लासलगाव पोलिसांनी आरोपींच्या मुसक्या आवळल्यात. 5 ऑगस्टला रात्री 10 वाजता आमिर युनुस पठाण राहणार पिंपळगाव नजीक यांच्या वाढदिवसानिमित्ताने मित्रमंडळी जमा होऊन वाढदिवसाचा केक तलवारीने कापला व सदर फोटो स्टेटसवर ठेवला. फोटोतील अजय सत्तर राजपूत राहणार इंदिरानगर लासलगाव यांच्या हातात तलवार दिसल्याने लासलगाव पोलिसांनी चौकशी केली असता सदर तलवार ही मला अदनान युनुस पठाण सर्वे नंबर 93 लासलगाव याने दिली. त्यानंतर पोलिसांनी कसून चौकशी करून घराची झाडझडती घेतली असता त्याच्या घरी बेडखाली चाकू, चॉपर, कुकरी व हॉकी स्टिक असे हत्यार आढळून आले. लासलगाव पोलिसांनी तात्काळ या तिघांना अटक केली आहे आणि या प्रकरणी पुढचा तपास लासलगाव पोलीस ठाण्यात केला जातोय. महाड शहरामध्ये आज दुपारी 1 वाजताच्या सुमारास एका अल्पवयीन तरुणाच्या डोक्याला गोळी लागून मृत्यू झालाय. शहरातील जुनी नगरपालिका समोरील इमारतीमध्ये सदरची घटना घडली आहे. श्रेयस सुनील नगरकर असं मृत तरुणाचं नाव असून वडील सुनील नगरकर यांच्या लायसनधारी बंदुकीतून गोळी लागून त्याचा मृत्यू झाल्याची माहिती मिळाली आहे. महाड शहरातील तांबटआळी येथील घटनेने शहरामध्ये खळबळजनक वातावरण निर्माण झाले. श्रेयस याने स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केली की बंदुकीतून सुटल्याने त्याला गोळी लागली याचा तपास पोलीस करतायत. मृत्यूचं कारण अद्याप अस्पष्ट असलं तरी घटनास्थळी महाड शहर पोलीस ठाण्याचे सर्व पोलीस अधिकारी दाखल झाले असून पंचनामा प्रक्रिया सुरू आहे. Hirwal education society trust Mahad संकल्पित मुक्तांगण दिव्यांग मुलांच्या शाळेत शिकणाऱ्या मतिमंद मुलांनी रक्षाबंधनाच्या सणासाठी खास राख्या बनवल्यात. या मुलांनी आपल्या सृजनशीलतेचा वापर करून विविध रंगाच्या आकर्षक डिझाईन्सच्या राख्या तयार केल्यात. राख्या तयार करताना मुलांनी बारीक काम, रंगसंगती आणि डिझाईनमध्ये कौशल्य दाखवलंय. या उपक्रमामुळे मुलांच्या कलागुणांना वाव मिळालाय आणि त्यांच्यात आत्मविश्वास देखील वाढलाय. या राख्या बाजारात विक्रीसाठी उपलब्ध करून दिल्या आहेत आणि ग्राहकांकडून त्यांना चांगला प्रतिसाद मिळतोय. या उपक्रमामुळे मतिमंद मुलांना आणि त्यांच्या कलेला प्रोत्साहन मिळतंय आणि समाजामध्ये त्यांची क्षमता देखील ओळखली जाते. विशेष म्हणजे शाळेच्या शिक्षकांनी सांगितले की अशा प्रकारच्या उपक्रमामुळे मुलांच्या आत्मसन्मानात आणि समाजातील सहभागात देखील वाढ होते.
नमस्कार, मी चेतन रामदास करंजकर. आम्ही दर माय शाळेच्या गुरुकुल मुक्तांगण मोतीमंद शाळा. आम्ही दरवर्षी राख्या बनवतो मण्यांच्या, डायमंडच्या. आम्ही एकमेकांना मदत करतो. आम्ही राखी बनवताना आम्हाला खूप आम्हाला खूप आनंद होतो, म्हणजे राख्या बनवताना सर्व.
शैलेंद्र आणि घोटारकर. आम्ही लोकरीच्या मण्यांच्या राख्या वेगवेगळ्या करतो आणि फार आम्हाला आनंद होतो आणि एकमेकांना मदत करतो आणि बनवणाऱ्या राख्या बाजारात जाऊन विकतो आणि 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये विकतो.
नमस्कार, मी सौ मयुरी कपिल कलमकर, हिरवळ एज्युकेशन ट्रस्ट संकल्पित मुक्तांगण दिव्यांग मुलांची शाळा महाड येथे मी गेली 4 वर्ष हस्तकला टीचर म्हणून काम करते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मुलांकडून राख्या बनवून घेणे हा उपक्रम आम्ही राबवला आहे. मुलांना रंगांची ओळख करून देणे, मुलांकडून राख्या करून घेणे, त्यांची काउंटिंगची क्षमता वाढवणे यासाठी आम्ही या राख्या मुलांकडून करून घेतो आणि नंतर बाजारात विक्री किंवा महाडमधील मोठ्या प्रमाणात लोक शाळेमध्ये येऊन राख्यांची खरेदी करतात.
नमस्कार, मी श्रद्धा गणेश चोरगे, हिरवळ एज्युकेशन ट्रस्ट संचालित मुक्तांगण मतिमंद दिव्यांग मुलांची शाळा, नवेनगर, महाड. मुक्तांगण शाळेमध्ये आम्ही दरवर्षी राख्या बनवण्याचा उपक्रम राबवत असतो. तसंच ह्या वर्षीसुद्धा आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या राख्या बनवण्याचा उपक्रम करीत आहोत. राख्या बनवत असताना आम्ही लोकरीच्या राख्या, मण्यांच्या राख्या, रुद्राक्षाचे मणी, डायमंडचे मणी अशा वेगवेगळ्या प्रकारच्या आम्ही राख्या मुलांकडून बनवून घेतो. राख्या बनवत असताना मुलांच्या वेगवेगळ्या स्किल आम्ही डेव्हलप करतो, जेणेकरून एका एका जागेवर बसणे, मुलांना रंगांची ओळख करणे, मुलांना एकमेकांना मदत करणे, पैशाचे ज्ञान, काउंटिंग करणे, राख्या पॅकिंग करणे इत्यादी स्किल आम्ही मुलांचे डेव्हलप करतो. आमच्या शाळेच्या क्राफ्ट टीचर मयुरी मॅडम त्या या सगळे काम मुलांकडून करून घेतात आणि ज्या बनवणाऱ्या राख्या आहेत त्या राख्या आम्ही बाजारामध्ये नेऊन विकतो. जशा की म्हणजे 5 रुपये, 10 रुपये, 25 रुपये या प्रमाणे आम्ही राख्यांची विक्री करत असतो. आमच्या दिव्यांग मुलांनी राख्या बनवल्या असल्यामुळे आमच्या पालकांचा आणि बाहेर लोकांना चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. धन्यवाद.
पाईप मोरीच्या कामासाठी मोठ्या दगडांचा सर्रासपणे वापर केला जातोय. कुंडाणे फाटा येथे चालू असलेल्या पाईप मोरीच्या कामांसाठी मोठ्या दगडांचा सर्रास वापर केला जातोय. वाढत्या टक्केवारीमुळे कॉन्ट्रॅक्टदारांच्या कामांचा दर्जा दिवसेंदिवस खालवला जातोय. याचे ताजे उदाहरण म्हणजे कुंडाणे फाटा येथे सुरू असलेले निकृष्ट दर्जाचे काम संबंधित ठेकेदार वानखेडे यांच्याकडून केले जात आहे. पाईप मोरीच्या कामांसाठी पाईप खाली ठेवण्याच्या अगोदर चांगले मटेरियल वापरून PCC करणे अपेक्षित होते, मात्र फक्त मोठे मोठे दगड टाकून काम निकृष्ट दर्जाचे केले जाते.
कॉन्ट्रॅक्टर यांच्या कामगारांनी देखील या निकृष्ट कामाची कबुली दिली आहे. दगड आणि गिरीट वापरूनच हे काम चालू असल्याने येथील कामगारांनी सांगितले. अशा निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या ठेकेदारांना नेमकी कुणाची वरद हस्त आहे हे समजत नाही. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी संबंधित कामाची तात्काळ चौकशी करून ठेकेदारावर योग्य ती कारवाई करावी अशी मागणी यावेळी नागरिकांकडून केल्या जाते. बुलेटिनमध्ये वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा Sudarshan मराठी.